आज लवकरच इतकं छान तयार झालं आहे. आंघोळ झाली, मेकअप झाला आणि छान छान तयार झालो आहे. ते कशासाठी पुढे सांगतेस. त्याआधी घरातली सगळी कामं उरकली, स्वयंपाक केला, यांना डबा भरून दिला आणि पप्पाला असं बाय बाय करतोय. पप्पा इकडं चाललेत आणि बाय बाय तिकडं चालू आहे. त्यानंतर छान अशी देवपूजा केली. खरं तर देवपूजा आधी करायला पाहिजे, पण काय होतं, सकाळचे खूप डब्यांची खूप जास्त गडबड असते, त्याच्यामुळं वेळ मिळत नाही. नंतर आम्ही चाललो आहे कुठं तर पोलिओ द्यायला. आज पोलिओ होता, बाहेर आलो आहे म्हटल्यावरती बाहेरची बरीच कामं केली. घरी येताना आमच्या इथं मिळणारा फेमस वडापाव घरी घेऊन आलो. गरम गरम होता, खायला मजा आली. त्यानंतर स्वामिनीला छान असं झोपी घातलं की तीही झोप आलेली असली तरी मॅडमला झोक्याशिवाय झोपायचं नसतं आणि खूप झोके घेऊनच ती झोपते. त्यानंतर काल भिजत घातलेली इडलीसाठी भिजत घातलेले तांदूळ वाटून घेतले. काल तांदूळ भिजवलेत, आज ते वाटते आणि उद्या इडली बनवणार आहे. तर असं का हे सांगते पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.